ज्याला नाचायचंय त्याने नाचा, घुमडी घ्या, नंतर बोलू नका नाचायला मला दिलं नाही. गोपाळ
राम श्री राम जय राम जय जय
हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. आणि आज आमच्या गावातला शेवटचा दिवस आहे रामकथेचा आणि रामकथेच्या दिवशी अ, मिरवणूक काढतात. तर I hope तुम्हाला माझी व्हिडिओ आवडेलच आणि जर व्हिडिओ नवीन नवीन कोण असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग भरपूर दिवसांनी करतो आहे, आठ दिवस अ, च्या ह्याच्यात मी करणार होतो ब्लॉग, पण नाही केला, काहीतरी प्रॉब्लेम होता. पण आता मिरवणूकचा ब्लॉग चालू केला आहे. अरे इकडून रिक्षा जाणार नाही, रिक्षा कशी काढतील तिकडूनच या.
ह किती वर्षाची आई?
श्रीराम जय राम जय.
इकडे नाही नाचत वाटत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मस्त नाचतात आमच्या गावामध्ये आणि रामकथेचा आज शेवटचा दिवस आहे आणि मिरवणूक काढतात. किती भारी तुम आणि एवढा आनंद ते करतात नाचून, एक नंबर एकदम. मित्रांनो, नशीब पावसाने आम्हाला जरा सांभाळून घेतलंय आणि आज पाऊस खूपच पडणार होता असं वाटत होता, कारण का वरती ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस काय पडला नाही. आणि नशीब आमचे का आठ दिवस कार्यक्रम सुरळीत झाला आमचा मस्तपैकी रामकथेचा, म्हणजे जाम मज्जा आली कथेला पण, पूर्ण आठ दिवस जेवण पण होता. आणि दुसरी गोष्ट आता खूपच मज्जा नाही. तोंडात नाही घालायचा. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
माऊली तुकारामा ज्ञानोबा.
भूषण शेठ. चला तर मित्रांनो, आता इथून निघालो आम्ही आता आता परत गावामध्ये. आज आमच्या माजी सरपंच धोतर बितर घालून पद्धतशीर आहेत, एकदम मालकरी दिसतात. आता त्यांना फक्त मालच द्यायची घालायला.
मालकरी आहे, मालकरी व्हायचं.
हा, मालकरी मालकरी व्हायचं बाकी आहे अजून.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. हाथों से करो घर का काम, मुख से बोलो सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. कौशल्या का भला राम, दशरथ जी का प्यारा राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. बंसी वाला हे घनश्याम, धनुष्यधारी सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
ओ माऊली, हा
ए! अजय, बोल बोल, जय श्रीराम.
<laughs>
तर मित्रांनो, मिरवणूक पूर्ण झाली आमची आणि आता कीर्तन चालू होणार आहे. तिकडे प्रफुल्ल <laughs> शेठ आमचे. तर आता कीर्तन थोड्या उशिरात चालू होईल, म्हणजे साडेसहा पावणे सात पर्यंत चालू होईल.
दिंडीचं आगमन झालेलं आहे आणि आपण लगेचच या ठिकाणी थोड्याच वेळात कीर्तनाला सुरुवात करणार आहोत.
घेतो व्हिडिओ घेतो. हा. तर मित्रांनो, हे सगळे दिसतात रांदे.
या ठिकाणी अतिशय गोड करणारे आपण सर्व भाविक माता वर्ग कोणी काला कोण घातला असेल त्यांचे सर्व या ग्रामस्थांचं, भाविकांचं, तरुण वर्गांचं सावळेश्वर सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ या त्यांच्या वतीने सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार.
या रांद्यांमुळे याईर बनवला का भाऊजी? शंकर भाऊजी. तर बस पूर्ण मेहनत याही घेतली. नऊ दिवस नाही, आठ आठ दिवस, आठ दिवस पूर्ण मेहनत घेतली. आणि आजचा मेनू डाळ इकडे आहे, भाजी पण आता होते. हा, आणि नामदेव दादांनी पण खूप मेहनत घेतली.
लहान पोरांचं सुद्धा मनपूर्वक आभार.
हा, नाही, मेहनत खूप घेतली.
आपण गोंगाट करता.
आणि मिसेस त्यांच्या नामदेव दादांच्या यांनी पण मेहनत खूप घेतली.
अरे गप्प बसा बाळांनो, असं आपल्याला सांगावं लागायला नाही पाहिजे.
सगळ्या आपल्या केदरळीतल्या महिला मंडळ आता तेलाचं तेल टाकतात आता पद्धतशीर.
असो, मुलं ही देवाघरची फुलं आहेत, आपण त्यांना पाहिजे.
अरे बोल माझ्या सोनिया. कुठे? हा. हा.
या ठिकाणी आपल्या प्रांगणामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे.
असं कर.
आमचे ओंकार दादा म्हात्रे आणि चैतन्य भागवत अतिशय गोड ज्यांच्या मृदुंगाने आपलं कान तृप्त होतात आणि दोन्ही कलाकार तसेच महाराजांचे बंधू प्रितेश भाग्यवंत यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
भाऊजी आहेत रे. आता जेवण चालू आहे. कीर्तन झाल्यावर जेवण. गायकर बंधू
हॅलो.
आता थोड्याच उशिरात आता मिरवणूक येईल आता. आणि इकडे सगळ्या महिला मंडळ थांबलेले आहेत त्यांची पूजन करण्यासाठी.
ती कथा सावळेश्वर सांस्कृतिक कला क्रीडा सर्व युवकांनी या ठिकाणी आयोजन केलं होतं. माजी सरपंच सन्माननीय शिवाजी माळी साहेब शालदे त्यांचं सत्कार शाल व उपरणं घेऊन या ठिकाणी आमचे कृष्णा रुटे साहेब यांच्या शुभ हस्ते माजी सरपंच शिवाजी माळी साहेब यांचं सत्कार सावळेश्वर सांस्कृतिक कला क्रीडा सर्व युवकांच्या वतीने कृष्णा रुटे साहेब यांच्याकडून माजी सरपंच शिवाजी माळी साहेब यांचा सन्मान होत आहे. आलेल्या सर्व माता वर्गांचं आपण सर्व दिंडीमध्ये या ठिकाणी सामील झाल्याबद्दल सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुका जय जय ज्ञानोबा तुकाराम.
सर्व माता वर्गांचे एकदा मनपूर्वक आभार. आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरोखर आपल्या सर्व युवकांच्या वतीने सावळेश्वर सांस्कृतिक कला क्रीडा या युवकांच्या वतीने आपलं सर्व सर्व माता वर्गांना विनंती, आपण डाव्या बाजूला बसायचंय, डाव्या बाजूला बसायचं आहे. तोपर्यंत आपण जे भजन होत आहे त्यामध्ये रिंगण करा. येऊ द्या, एक पाच मिनिटं आपलं रिंगणाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर आपण त्याचा आनंद घेऊन श्रवणाकरता बसायचं आहे. माजी सरपंच शिवाजी माळी साहेब यांच्याकडून आपल्याला दोन हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, म्हणजे दान आलेलं आहे. तरी आपण आमच्या सावळ्या
हॅलो हॅलो
पूर्ण केला, पूर्ण केला.
हॅलो. भगवान की जय, प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. जय श्रीराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आ ज्ञानोबा माऊली, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, जय जय माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, जय जय माऊली तुकाराम.
कृष्ण गोपाळ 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 कृष्ण.
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण.
हा बोला आई, आई बोला. गेल ग फुगडी, जाऊ नको तू घरी.
राधे खेळ ग फुगडी, जाऊ नको तू घरी.
जय हो.
राधे खेळ ग, खेळ ग फुगडी, जाऊ नको तू घरी. राधे खेळ ग फुगडी, जाऊ नको.
ए बस.
खेळ ग फुगडी, जाऊ नको तू घरी. राधे खेळ ग फुगडी, जाऊ नको तू घरी.
ओंकार.
राधा कृष्ण गोपाळ कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण
गोपाळ कृष्ण.
राधा कृष्ण
ज्याला नाचायचंय त्याने नाचा, फुगडी घ्या, नंतर बोलू नका नाचायला मला दिला नाही.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा राधा कृष्ण कृष्ण राधा राधा कृष्ण गोपाल कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
गोपाळ.